नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आदिवासी तरुणाला मारहाण करणाऱ्यावर कठोर कारवाई करा, देवभाने येथील आदिवासींचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. दुचाकीचा धक्का लागल्याच्या कारणावरून धुळे तालुक्यातील देवभाने शिवारात तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणातील संशयितांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी येथील आदिवासी समाज बांधवांनी केली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांना आदिवासी समाजातर्फे निवेदन देत मारहाण करणाऱ्याच्या निषेधार्थ पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर आदिवासी समाजातर्फे निदर्शने करण्यात आली. दरम्यान याप्रसंगी मोठ्या संख्येने महिला पुरुष उपस्थित होते.
दिनांक 7/10/2025 या दिवशी ते देवभाने गावातील ते भान झाली. तिथे लोकांनी जे इतर पाटील समाजचे लोक ते आमचे आदिवासी समाजावर त्यांनी तो कामाला जात असताना एक लेडीसांना धक्का लागला. धक्का लागल्याने त्यांनी सॉरी बोललं. सॉरी बोलून त्याचे विषय तिथे संपून गेलं होतं. परत त्यानंतर तो कामाहून घरी आला. घरी आला असताना त्या गावात त्याला उभं करून चांगलं 15-20 लोकांनी त्याला मारहाण केली. तसंच आम्ही सोनगीर पोलीस स्टेशनला तिथं गेलो, RTCTचा गुन्हा दाखल केला. तर गुन्हा दाखल केल्यानंतर आज दिनांक 13/10/2025 वार सोमवार आम्ही SP साहेबांना निवेदन दिलो. निवेदन देण्यासाठी इथे आलेलो होतो आम्ही. आम्ही सगळ्या आदिवासी बांधवांना ते गावात मीटिंग बसवली. त्यांनी मीटिंग बसवल्यानंतर त्यांना ते देवभाण्या गावात ते म्हणते यांचं सगळं पाणी ते कामावर जायचे हे सगळं बंद करून देऊ आम्ही. आणि जेवढे पहिले त्या आधी बुद्ध समाज लोकांना त्यांनी पहिल्यांदा पहिल्यांदा वेळ ते त्यांनी तसं केलं होतं. तसं आता नंतर आदिवासी समाजावर बी ते अत्याचार करत आहे. परत परत तेच गुन्हा दाखल होत आहे आणि तेच आरोपी आहेत, पण त्यांना काही अटक करत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही SP साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे.